भीमा अर्थात चंद्रभागा नदीच्या तीरावर वसलेले पंढरपूर हे वारकऱ्यांचे पवित्र तीर्थक्षेत्र मानले जाते. 8 प्रवेशद्वारे असलेल्या या मंदिरात आषाढ महिन्यातील एकादशीला विठ्ठल भक्तांची मोठी गर्दी होते. पंढरपूरला दक्षिण काशी असेही म्हणतात आणि विष्णूचा अवतार मानल्या जाणाऱ्या भगवान विठोबाला महाराष्ट्राचा कुलदेवता मानले जाते. महाराष्ट्रातील वारकरी आणि कर्नाटकातील हरिदास भक्तिभावाने या मंदिरात दर्शनासाठी येतात. त्यामुळे येथे मराठी, कन्नड संस्कृतीचा संगम दिसून येतो. आषाढी एकादशीच्या दिवशी येथे मोठी यात्रा भरते. महाराष्ट्र तसेच इतर राज्यांमधून हजारो भाविक पायी पंढरपूरला येतात. विठोबा हे विश्वरूप आणि विश्वव्यापक असल्याचे वर्णन स्कंदपुराणमधील श्री विठ्ठल स्वराजमध्ये केले आहे. चला तर मग ऐकूया भक्तवत्सल्य पांडुरंग आणि त्याचे महान भक्त पुंडलिक यांची प्रेरणादायक कथा. लोहगड नावाच्या गावात जानू नामक एक सज्जन, धार्मिक आणि सदाचारी ब्राह्मण राहत होता. त्याचा मुलगा पुंडलिक मात्र अगदी विरोधी स्वभावाचा होता. हट्टी, वाईट संगतीत राहणारा, मोठ्यांचा अपमान करणारा आणि स्वार्थी. त्याचे आई-वडील विचार करत होते की त्याचे लग्न करून दिल्यास त्याचा स्वभाव सुधारेल. पण लग्नानंतर तो अधिकच बिघडला. तो आपल्या पत्नीच्या ताब्यात राहू लागला आणि त्याला आई-वडील ओझ्यासारखे वाटू लागले. एकदा त्याच्या गावात काशी यात्रेकरूंचा एक मोठा गट मुक्कामी आला. त्या यात्रेकरूंमध्ये काही तरुण आपल्या वृद्ध आई-वडिलांची सेवा करत होते. हे दृश्य पाहून पुंडलिकाच्या आई-वडिलांच्या डोळ्यात पाणी आले. त्याचवेळी पुंडलिकाला कळले की काशी यात्रेने मोठे पुण्य मिळते आणि तो सुद्धा तिथे जायला तयार झाला. लोकांच्या निंदा टाळण्यासाठी त्याने आई-वडिलांनाही सोबत घेण्याचे ठरवले. पायी यात्रा सुरू झाली. थोड्याच वेळात आई-वडील थकले आणि पत्नीही दमली. तेव्हा पुंडलिकाने पत्नीला खांद्यावर घेतले आणि आई-वडिलांच्या गळ्यात दोरी बांधून त्यांना ओढू लागला. हा अमानुष प्रकार करत तो पुढे निघाला आणि वाट चुकून कुक्कुटस्वामी नामक साधूच्या आश्रमात पोहोचला. तिथे त्याने काशीचा रस्ता विचारला, पण स्वामींनी नम्रपणे सांगितले की त्यांनी कधी काशी पाहिलीच नाही. पुंडलिकाने चेष्टेने त्यांना काशीला जाण्याचा सल्ला दिला. त्या रात्री पुंडलिकाला झोपेतून जाग येते. बाहेर तो पाहतो की तीन स्त्रिया आश्रमाची स्वच्छता करत आहेत. विचारल्यावर त्या सांगतात, मी गंगा, ही यमुना आणि ती सरस्वती.
त्या म्हणाल्या, आम्ही कुक्कुटस्वामीच्या पुण्यामुळे इथे सेवा करण्यास आलो आहोत. त्यांनी पुंडलिकाला सांगितले की तीर्थयात्रेपेक्षा श्रेष्ठ कर्म म्हणजे आई-वडिलांची सेवा. हे ऐकून पुंडलिकाला आपल्या वागणुकीबद्दल खूप पश्चाताप झाला. त्याने आई-वडिलांची क्षमा मागितली. दुसऱ्या दिवशी पुंडलिकाने बैलगाडीची सोय केली आणि आई-वडिलांना बसवले. तो आणि त्याची पत्नी पायी चालत होते. आता पुंडलिक पूर्णपणे बदलला होता. त्याच्या मनात देवत्व जागृत झाले होते. पंढरपूरमध्ये येऊन तो आई-वडिलांची सेवा करत राहिला. भगवान विष्णू त्याच्या भक्तिभावाने प्रसन्न झाले. त्यांनी स्वतः पुंडलिकाची परीक्षा घ्यायचा निश्चय केला. पांडुरंग स्वतः त्याच्या दारी आले, पण पुंडलिक आई-वडिलांच्या सेवेत मग्न होता. म्हणून त्यांनी उठून येण्याऐवजी जवळची एक वीट उचलून त्यांच्यासमोर ठेवली आणि नम्रपणे विनंती केली, देवा, कृपया या विटेवर उभे राहा. मी सेवा करून लगेच येतो. देव त्याच्या निस्वार्थ सेवाभावाने प्रसन्न झाले. त्यांनी तिथेच उभे राहण्याचा आशीर्वाद दिला. तेव्हापासून पंढरपूरच्या विठोबाचे तेच दर्शन आहे. कमरेवर हात ठेवलेले, एका विटेवर उभे असलेले विठोबा. हजारो युगांपासून भक्तांना आपल्या दर्शनाने पुण्य देणारे तेच पांडुरंग आणि त्यांच्या भक्तीचा आदर्श म्हणजे पुंडलिक. आषाढी व कार्तिकी एकादशीला संपूर्ण महाराष्ट्रभरातून पालख्या निघतात. लाखो वारकरी चंद्रभागा नदीच्या तीरावर एकत्र येऊन विठोबाच्या दर्शनाने आपले जीवन पावन करतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? आवडली असेल तर कथेला नक्की लाईक करा. पांडुरंग हरी, पांडुरंग हरी.